अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे DrVarshaRChoure YouTube channel. जगातील सर्व धर्मात आणि हिंदू धर्मातील सर्व पंथात संतांचा वारकरी संप्रदाय हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. विशेष म्हणजे हा अध्यात्म मार्गी असूनही संपूर्ण इहवादी आहे. थोर विदुषी इरावती कर्वे आणि थोर विद्वान राजाराम शास्त्री भागवत यांनी वारकरी संप्रदायाच्या कामगिरीचा गौरव करीत वारकरी विचारधारेलाच महाराष्ट्राची सत्वधारा म्हटले आहे, हे लक्षात घेण्यासारखे आहे. एवढंच नव्हे तर राजाराम शास्त्री भागवतांनी वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाला पुंडलिक दर्शन म्हणत त्याला भारतीय दर्शनशास्त्रांचा मान दिला आहे. भारतीय वारकरी संप्रदाय हा मराठमोळा संप्रदाय आहे. मराठीपणाचे प्रतिनिधित्व करणारा संप्रदाय आहे. संत ज्ञानोबा व तुकोबा हेच मराठी माणसाचे आगम निगम आहेत. तसेच महाराष्ट्राला महाराष्ट्र अशी ओळख देण्याचे ऐतिहासिक कार्य वारकरी संप्रदायाने केलेले आहे. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे मराठी संस्कृतीचे ऐश्वर्य आहे. वारी हा तीर्थरूप महाराष्ट्राचा वडिलार्जित वारसा आहे. विठ्ठल ही देवता एक महासमन्वय आहे. आज आपल्यासमोर सादर आहे विद्याधर ताठे पाटील लिखित वारी आणि वारकरी संप्रदाय या वारी निमित्त लेखाचे वाचन. सद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांची शिष्या संत बहिणाबाई यांच्या अभंगात आपण वारकरी संप्रदायाचे समग्र दर्शन घडते. तो अभंग असा: संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेने रचिले आवार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपण केले वोजा. धर्म आहे. विशेष म्हणजे हा अध्यात्ममार्गी असूनही संपूर्ण इहवादी आहे हे माझे मत नसून ज्येष्ठ अभ्यासक व साक्षेपी विचारवंत श्री म. वा. धोंड यांचे आहे. महाराष्ट्राच्या परमपावन भूमीवर अनेक धर्म, पंथ, संप्रदाय गुण्या गोविंदाने नांदलेले आहेत. त्यामध्ये नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि महानुभाव संप्रदाय हे सर्वात आधीचे, तर दत्त, गाणपत्य, नागेश, आनंद, माधव, रामानुज, हरिनारायण हे संप्रदाय काहीसे नंतरच्या काळातील संप्रदाय मानले जातात.
16व्या शतकात या संप्रदायांमध्ये समर्थ संप्रदायाची भर पडली. या प्रमुख संप्रदायांशिवाय काही छोटे संप्रदायही इथे नांदले. त्याचबरोबर जैन, बौद्ध, वीरशैव हे स्वतःला स्वतंत्र धर्म मानणारे पंथही काही प्रमाणात महाराष्ट्र देशी सुखेनैव विस्तारलेले आहेत. परंतु या सर्व पंथ संप्रदायांमध्ये वारकरी संप्रदायाला महाराष्ट्राची सत्वधारा मानले जाते. थोर विदुषी इरावती कर्वे आणि थोर विद्वान राजाराम शास्त्री भागवत यांनी वारकरी संप्रदायाच्या कामगिरीचा गौरव करीत वारकरी विचारधारेलाच महाराष्ट्राची सत्वधारा म्हटले आहे, हे लक्षात घेण्यासारखे आहे. एवढेच नव्हे तर राजाराम शास्त्री भागवतांनी वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाला पुंडलिक दर्शन म्हणत त्याला भारतीय दर्शनशास्त्रांचा मान दिला आहे. संत तुकोबांचे वंशज व तत्वज्ञानाचे ज्येष्ठ अभ्यासक विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात, वारकरी संप्रदाय हा मराठमोळा संप्रदाय आहे. मराठीपणाचे प्रतिनिधित्व करणारा संप्रदाय आहे. संत तुकोबा व संत ज्ञानोबा हेच मराठी माणसाचे आगम निगम आहेत. तसेच महाराष्ट्राला महाराष्ट्र अशी ओळख देण्याचे ऐतिहासिक कार्य वारकरी संप्रदायाने केलेले आहे. वारकरी संप्रदायाला महाराष्ट्रात माळकरी पंथ, भागवत धर्म, भागवत पंथ, वैष्णव पंथ, भक्तिमार्ग, विठ्ठल पंथ, पंढरी पंथ अशा अनेक नावांनी ओळखले जाते. पण या सर्व पर्यायवाचक शब्द संज्ञांमध्ये वारकरी संप्रदाय हेच नाव अधिक अन्वयार्थक व समर्पक आहे. मराठी विश्वकोशकार तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनीही वारकरी संप्रदायाला महाराष्ट्राची सत्वधारा म्हणून गौरवलेले आहे. ते म्हणतात, ज्ञानदेवांपासून तुकारामांपर्यंतच्या संतांनी प्रवर्तित केलेली भागवत धर्मरूपी सत्वधारा महाराष्ट्राच्या उच्च सांस्कृतिक, धार्मिक, नैतिक व कलात्मक जीवनाचे आत्तापर्यंत पोषण करीत आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथील चंद्रभागा नदीचे वाळवंट आणि श्री विठ्ठलाची अनन्य भक्ती या वारकरी संप्रदायाच्या त्रिविध भावनिष्ठा आहेत. यज्ञ, याग, योग, कर्म, ज्ञान या सर्व साधनापेक्षा इथे भक्तीला संप्रदायाच्या अधिष्ठानाचे स्थान देण्याचा डोळसपणा सकल संतांनी दाखविलेला आहे. विठ्ठलाची एकनिष्ठ भक्ती करतानाच या संप्रदायाने कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे अशी विश्वव्यापक दृष्टीही जपली आहे. जातीवर्णाच्या भेदभिंती पाडून या संप्रदायाने सकल समाजाला यारे या यारे यारे अवघे जन म्हणत साद घातली व वेदवंचित उपेक्षित समाजाला, स्त्री शूद्रांना आत्मविकासाचा, स्वानंदाचा भक्तिमार्ग खुला केला.
व्यक्तिगत साधनेपेक्षा सामूहिक भक्तीला प्राधान्य दिले. टाळ, वीणा, मृदंग यांच्या साथीने ही भक्ती सुस्वर झाली व भजन कीर्तनाने अमृताचे मळे फुलवीत गेली. विठ्ठल नामाने गीतार्थे विश्वभरीत आनंदाचे आवार मांडीत विस्तारित होत गेली. अशा या सत्वधारेची, संप्रदायाची साध्यंत ओळख आपण करून घेणार आहोत. खरे तर या सत्वधारेची साध्यंत माहिती घेण्यास व महती गाण्यास ग्रंथच्या ग्रंथ अपुरे ठरणार आहेत. आजवर अनेक मान्यवर अभ्यासकांनी, उपासकांनी या विचारधारेबद्दल लिहिलेलेच आहे. वारकरी संप्रदायाबद्दल, ज्ञानेश्वरी तुकाराम गाथेबद्दल मराठीत जेवढे विपुल लेखन झाले तेवढे क्वचितच अन्य पंथ संप्रदायांबद्दल झाले असेल. यावरूनही वारकरी संप्रदायाचे मराठी प्रांतातील प्रमुखत्व सिद्ध होते. वारकरी संप्रदायाची थोडक्यात पण साध्यंत ओळख करून घेण्याच्या दृष्टीने वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी, वारकरी संप्रदायाचा उदय, संप्रदायाची विचारधारा, संप्रदायाचा आचारधर्म, संप्रदायाची वैशिष्ट्य, वेगळेपण, संप्रदायातील प्रमुख संत, त्यांचे प्रमुख ग्रंथ, वारकरी फड परंपरा, दिंडी व पालखी सोहळा आणि संप्रदायाची ऐतिहासिक कामगिरी आणि सामाजिक फलश्रुती अशा प्रमुख मुद्द्यांचा विचार करणार आहोत. आरंभिक काळ, संप्रदायाचे बीजारोपण. भारतीय संकल्पनेनुसार धर्म आणि समाज केवळ परस्परावलंबीच नव्हे तर परस्पर निबद्ध आहेत. धर्माशिवाय समाज ही कल्पनाच संभवत नाही अशी भारतीय मनाची धारणा त्या काळी होती. ती क्षीण झाली तरी आजही विद्यमान आहे. सर्व मानवी जीवन व्यवहार त्या काळी धर्माधिष्ठित नियमांनी बद्ध होते. जन्मापासून मृत्यूपर्यंतच नव्हे तर गर्भधारणेपासून ते थेट मृत्यूपश्चातही सारे मानवी जीवन आचार विचार आणि धर्मशास्त्र ह्यांनी अनुशासित होते. भारतीय धर्मकल्पना ह्या वेदातील ऋतकल्पनेतून विकास पावल्या आहेत असे वेदमूर्ती स. क्र. देवधर यांनी प्रतिपादन केलेले आहे. अशा या पार्श्वभूमीवर आपण वारकरी संप्रदायाच्या उदयाचा विचार करावयाचा आहे. वारकरी संप्रदायाचा उदय नेमका कोणत्या शकामध्ये, कोणत्या इसवी सनात झाला हे ऐतिहासिक प्रमाणांनी सिद्ध करता येत नसले तरी संत ज्ञानेश्वरांनी पूर्ववर्ती विठ्ठल भक्तीला, पंढरीच्या वारीला एक तात्विक अधिष्ठान देऊन या भक्ती परंपरेला संप्रदायाचे संघटनात्मक स्वरूप दिले हे मात्र निर्विवाद मानले जाते. म्हणूनच संत ज्ञानदेवांच्या कार्याचा गौरव ज्ञानदेवे रचिला पाया अशा अभंग चरणाने एकमुखाने केला जातो. हा चरण असलेला मूळ अभंग प्रथम संत तुकारामांनी लिहिलेला आहे व त्यांची शिष्या बहिणाबाई यांनी त्या रचनेची वर्धित पुनरावृत्ती केलेली आहे, हे या ठिकाणी लक्षात घेण्यासारखे आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेवांनी घातला अशी ज्ञानदेवांच्या कार्याची महती खुद्द तुकाराम महाराजांनीच वर्णन केलेली आहे. यामुळेच सर्व अभ्यासक वारकरी संप्रदायाची चिकित्सा व मूल्यमापन मध्ययुगीन धर्मसंप्रदाय म्हणून करताना दिसतात.
संत ज्ञानेश्वर पूर्व काळात विठ्ठल भक्तीचा शोध घेत आपण गेलो तर असे दिसते की ज्ञानदेवांच्या वडिलांचे नावच विठ्ठल होते. त्यांचे आजी आजोबा म्हणजे गोविंद पंत व मीराबाई यांना गहिनीनाथांकडून विठ्ठल भक्तीची दीक्षा मिळालेली होती. म्हणजे ज्ञानेश्वरांच्या घरात आजी आजोबांपासून विठ्ठल भक्ती रुजलेली होती. संत नामदेवांनी एका अभंगात या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्या पूर्वीच्या काळात म्हणजे आद्य शंकराचार्यांच्या काळात पंढरपूर व श्री विठ्ठल देवता प्रसिद्ध असावी म्हणूनच शंकराचार्य केरळहून काश्मीरला जाताना वाटेत पंढरपुरास भेट देतात. त्यांनी रचलेले श्री पांडुरंग अष्टक हे स्तोत्र या भेटीचा अक्षर पुरावा आहे. काही जुने शिलालेख सुद्धा विठ्ठल भक्तीच्या प्राचीनत्वाची साक्ष देतात. इसवी सन 1516चा राष्ट्रकूट अविधेयाचा एक ताम्रपट उपलब्ध असून त्यामध्ये पांडुरंग पल्ली नावाने पंढरी महात्म्य व विठ्ठलाचा महिमा यांचे वर्णन आहे. या ऐतिहासिक साधनाशिवाय मालुतारण ग्रंथात व पुराणांपैकी पद्म व स्कंद या पुराणातही भक्त पुंडरीक, पुंडलिक व विठ्ठलाच्या कथा आहेत. अशा प्रकारे विठ्ठल भक्ती परंपरा खूपच प्राचीन म्हणजे पुराणकालीन आहे. काहींच्या मते भक्त पुंडरीक हा विठ्ठल भक्तीचा म्हणजेच वारकरी संप्रदायाचा आद्य प्रवर्तक आहे, तर काही अभ्यासकांच्या मते पुंडरीक हे मित आहे. अभ्यासकांची ही मतमतांतरे असली तरी सर्व वारकरी संतांनी भक्त पुंडलिकालाच आद्यमान दिलेला आहे. पुंडरीकामुळे देव पंढरीस आला असाच वारकऱ्यांचा ठाम निष्ठाभाव आहे. संतांनी अनेक अभंगांतून पुंडरीकाचा गौरव केलेला आहे. संत निवृत्तीनाथ पुंडरीकाचा कार्यगौरव पुढील अभंगाद्वारे करतात. प्राणी या उद्धार सर्व हा श्रीधर, ब्रह्म हे साचार कृष्णमूर्ती, ते रूप भीवरे पांडुरंग खरे, पुंडलिका निर्धारे उभे केले. पुंडलिकाचा असाच गौरव संत ज्ञानदेवांसह बहुतेक सर्वच संतांनी केलेला आहे. पण ऐतिहासिकदृष्ट्या पुंडलिकाचा काळ नेमकेपणाने सप्रमाण सिद्ध होत नाही, ही अभ्यासकांची मोठी अडचण आहे. वारकरी संप्रदायाची नेमकी स्थापना केव्हा झाली हे सप्रमाण सिद्ध होत नसले तरी भक्त पुंडलिकाने वारकरी संप्रदायाचे बीजारोपण केले एवढे निर्विवाद मान्य करावे लागते. भक्त पुंडलिकाने बीजारोपण केलेल्या वारकरी संप्रदायाला संत ज्ञानेश्वरांनी श्री गुरु निवृत्तीनाथांच्या मार्गदर्शनानुसार तात्विक अधिष्ठान पुरविले व संप्रदायाला सुसंघटित असे स्वरूप दिले. पुंडलिकाचे स्थान वारकरी संप्रदायाच्या जयघोषामध्ये ध्रुव ताऱ्यासारखे अढळ असून तो जयघोष म्हणजे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी या जप मंत्राला जेवढे अनन्यसाधारण स्थान आहे तेवढेच स्थान पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या जयघोषाला आहे.
पंढरपूरच्या विठ्ठल दर्शन बारीत व वारकऱ्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात, मेळाव्यात हा जयघोष वारंवार केला जातो व भावभक्तीचे वातावरण निर्माण केले जाते. अगदी बस किंवा गाडीत बसल्यावर गाडी सुरू होताच वारकरी सामूहिकपणे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जयघोष करून सारा परिसर दणाणून सोडतात. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे या संतोक्तीप्रमाणे वारकरी उपरोक्त जयघोषाने एकाच वेळी विठ्ठलाचे व त्याच्या लाडक्या भक्तांचे, संतांचे स्मरण करतात. देवाच्या नावाआधी भक्ताचे नाव या जयघोषात आहे आणि ही गोष्ट हेच वारकरी संप्रदायाचे वेगळेपण आहे. अन्य कोणत्याही संप्रदायात, उपासना पंथात किंवा पद्धतीत देवाआधी त्याच्या भक्ताचे नाव देवाच्या नावाला जोडून घेतले जात नाही. पुंडलिकाचे हे विशेष व वैशिष्ट्यपूर्ण स्थान लक्षात घेतले तरच वारकरी संप्रदाय आपणास आकळेल. भक्त पुंडलिकाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे देवाला त्याने धावा करून बोलाविलेले नाही, तर देव पुंडलिकाची मातृपितृ सेवा पाहून स्वतःहून धावून आलेला आहे. पुंडलिका व्यतिरिक्त आपल्या पुराणात व रामायण महाभारतात ज्या कथा आहेत तेथे देव कुणाच्या तरी संकट निवारणार्थ धावून गेलेला आहे. इथे ना पुंडलिक संकटात आहे ना देवांना कोणा असुराचा वध करायचा आहे. पुंडलिकाच्या सेवा धर्माचे, मातृपितृ निष्ठाभावाचे अभिनंदन करण्यासाठी श्रीकृष्ण परमात्मा पंढरपूरला आला आहे व भक्त पुंडलिकाने दिलेल्या विठेवर विठ्ठल बनून उभा आहे. ज्ञानदेवे रचिला पाया. ज्या संत ज्ञानदेव तथा ज्ञानेश्वर यांना सर्व संतांनी संप्रदायाचा पाया म्हणून गौरविले त्यांचा जन्म आपेगाव येथे शके 1197 मध्ये म्हणजेच इसवी सन 1275 मध्ये झाला. त्यांचे वडील बंधू श्री निवृत्तीनाथ शके 1195 हेच ज्ञानदेवांचे गुरु होते. ज्ञानदेवांना सोपानदेव शके 1999 व मुक्ताई शके 1201 अशी दोन लहान भावंडे होती. या चार भावंडांचे वारकरी संप्रदायाच्या बांधणीत व उभारणीत अपूर्व योगदान आहे. म्हणूनच निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई नामदेव एकनाथ तुकाराम असा सकल संत मालिकेचा जयघोष आजही वारकरी करतात. या संत मालिकेत ज्ञानदेवादी चारी भावंडांना अग्रपूजेचा मान दिला गेला आहे. एवढेच नव्हे तर या चार भावंडांचा गौरव संतांनी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती यांचे अवतार म्हणून केलेला आहे. या भावांवरचा संत जनाबाई यांचा अभंग आपण पाहू. सदा शिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी.
हा भाव पाहता तळागाळातल्या कष्टकरी वर्गातील महिलांपर्यंत ज्ञानदेवादी भावंडांच्या कार्याची भक्तिगंगा कशा प्रकारे पोहोचली होती हेच दिसून येते. संत ज्ञानदेवांचे अवतार कार्य फक्त 22 वर्षांचे. वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी नेवासा नगर जिल्हा येथे भगवद्गीतेवर भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी नावाचा टीका ग्रंथ अर्थात भाष्यग्रंथ लिहिला. शके 12 शते बारोत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे अशी कालदर्शक ओवी ज्ञानेश्वरीच्या अखेरीस आपणास आढळते. या ज्ञानेश्वरीमुळे गेली अनेक शतके चालत आलेल्या विठ्ठल भक्ती संप्रदायाला तात्विक अधिष्ठान मिळाले. संत ज्ञानदेवांचे मूळ व्यक्तिमत्व हे निर्गुण उपासकाचे, साधकाचे. गुरु निवृत्तीनाथांनी त्यांचे विकसन केले व महाराष्ट्राला विश्वोद्धारक भक्तिप्रवर्तक मिळाला. ज्ञानदेवांच्या कार्याचा गौरव करताना प्राचार्य राम शेवाळकर म्हणतात, देवभाषा सोडून लोकभाषेचा स्वीकार, ज्ञानाच्या सार्वत्रिक उपलब्धीचा आग्रह, सर्व वर्णीयांना मुक्तीची सनद, जीवमात्राच्या ठिकाणी ईश्वर पाहण्याची दृष्टी, सर्वांभूती भागवत भाव, मनुष्य निर्मित भेदाभेदाला नकार, स्वकर्म कुसुमांनीच ईश्वरी पूजा करण्याची शिकवण, तसेच जगाला परमेश्वराची विलासभूमी मानण्याचा प्रस्तावही ज्ञानेश्वरांच्या अवतार कार्याची व वाङ्मय कर्तृत्वाची ठळक वैशिष्ट्ये आहेत. आणि हाच वारकरी संप्रदायाच्या विचारधारेचा मुख्य गाभा आहे. म्हणूनच ज्ञानदेवे रचिला पाया असा त्याचा सार्थ गौरव सकल संतांनी केलेला आहे. प्राध्यापक म. वा. धोंड म्हणतात, ज्ञानदेवांनी एक अपूर्व गोष्ट केली. त्यांनी गीता हा भक्ती मार्गाचा आधार ग्रंथ मानला. इतर संप्रदायांमध्ये हा मान भागवत पुराणाला दिला जातो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीद्वारे मराठीत ब्रह्मविद्येचा सुकाळ केला. डॉक्टर राची ढेरे म्हणतात, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी ही प्रेम, प्रज्ञा आणि प्रतिभा यांचे प्रयाग तीर्थ आहे. तर डॉक्टर शं गो तुळपुळे म्हणतात, विद्वत्व, कवित्व आणि साधुत्व यांचा त्रिवेणी संगम ज्ञानेश्वरीत झालेला आहे. मराठी समाजाला मराठीतून मिळालेला पहिला धर्मग्रंथ ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने दिला, म्हणून ज्ञानदेवे रचिला पाया हा गौरव समर्पक ठरतो. सर्व लोक भाविक संत हे ज्ञानदेवांचा उल्लेख माऊली या बहुआदरणीय जिव्हाळ्याच्या नामाने करतात. तसेच ज्ञानेश्वरी ग्रंथालाही माऊली म्हणतात, हे लक्षात घेण्यासारखे आहे. ग्रंथकर्ता व ग्रंथ या दोहोंना एकाच बहुआदरणीय शब्दाने संबोधनाने गौरविले जाण्याचे भाग्य जगाच्या पाठीवर केवळ ज्ञानदेवांनाच लाभलेले आहे. वारकरी संप्रदायात अलीकडच्या काळात संत गाडगे महाराजांच्या शिष्या संत गयाबाई मनमाडकर या होऊन गेल्या. त्यांचे कार्य पुढे चालविणारे विद्यावाचस्पती दादासाहेब मनमाडकर म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया हे केवळ श्रद्धाभावपूर्ण स्तुती नसून ऐतिहासिक वास्तविकता आहे.
वारकरी संप्रदायाची वैशिष्ट्य. वारकरी संप्रदायाने मध्ययुगीन महाराष्ट्रातील जनतेला कर्मकांडाच्या कचाट्यातून मुक्त करून उच्च व उदात्त मूल्यांची उपासना दिली आणि तीही सामूहिक स्वरूपाची. या संप्रदायाने सामाजिक प्रबोधनाचे आणि पुनरुत्थानाचे कार्य केले आणि ते अगदी मूलगामी स्वरूपाचे आहे, असे प्राध्यापक गं. बा. सरदार यांनी म्हटलेले आहे. केवळ भजन पूजनच नव्हे तर जनजागृतीद्वारे एकाच वेळी धर्मरक्षण आणि राष्ट्ररक्षण हे महनीय कार्य या संप्रदायाने केलेले आहे. उदाहरणच द्यायचे तर महादजी शिंदे यांच्यासारखे अनेक पराक्रमी शूरवीर वारकरी संप्रदायाचे निष्ठावान वारकरी होते. महादजी शिंदे यांना वास्कर फड या संप्रदायातील प्रमुख फडाचा अनुग्रह लाभलेला होता. अशा या महाराष्ट्रास विचारशक्ती व आचारशक्ती यांचे प्रदान करणाऱ्या संप्रदायाच्या वेगळेपणाची आपणास जाणीव होते. सर्वप्रथम या संप्रदायाला वारी करणारा म्हणून वारकरी संप्रदाय हे नाव ज्या वारी संकल्पनेमुळे मिळाले त्या वारकरी संकल्पनेची आपण माहिती घेऊ. प्रत्येक संप्रदायाची एक इष्ट देवता असते, तशी वारकरी संप्रदायाची एक इष्ट देवता आहे पंढरीचा पांडुरंग. या देवतेच्या दर्शनासाठी विशिष्ट निर्धारित काळी निर्धारित दिनी पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी करणे. वारी या शब्दात नियमितता व निर्धारित काळ हे महत्त्वाचे घटक आहेत. विठ्ठलाच्या दर्शनाला विशिष्ट वेळी विशिष्ट दिनी वारंवार जाणे म्हणजे वारी करणे होय. असा नियमितपणे पंढरी जाणाऱ्या वारी करणाऱ्या भाविक भक्तांचा संप्रदाय म्हणून या संप्रदायास वारकरी संप्रदाय हे नाव प्राप्त झालेले आहे. पंढरीचा वारकरी वारी चुकू न दे हरी अशी विठ्ठलाची प्रार्थना करीतच विठ्ठलाचा व पंढरीचा निरोप वारकरी घेत असतो. संत ज्ञानदेव व संत तुकाराम यांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढी दर पिढी पुढे चालत आलेली दिसते. संत ज्ञानदेवांचे आजोबा गोविंद पंत वारी करीत होते. तोच वारसा पुढे मुलगा विठ्ठल पंतांनी व त्यानंतर नातू ज्ञानदेवांनी चालविला. संत तुकारामांचे पूर्वज विश्वंभर हे ज्ञानदेव समकालीन होते. त्यांनी सुरू केलेली पंढरीची वारी थेट तुकोबांपर्यंत पिढी दर पिढी चालत आली होती. वारी हे एक व्रत आहे, वारी ही एक उपासना आहे आणि या व्रताचा, या उपासनेचा वसा एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे दिला जातो व पुढची पिढी हा वसा वारसा म्हणून मोठ्या निष्ठेने जपते. हे वारकरी संप्रदायाचे व वारीचे वेगळेपण आहे. पंढरीची वारी आहे माझी घरी हे संतवचन या दृष्टीने लक्षात घेण्यासारखे आहे. आपण बालाजीला इतर देवी देवतांना जातो ते आपल्या सोयीने व इच्छेने. देवदर्शनाची इच्छा झाली व सवड मिळाली की भक्त अशा देवी देवतांच्या दर्शनास जातो. त्यात काळाचा, वेळेचा, तिथीचा नेमकेपणा निर्धारित नसतो आणि या देवदर्शनाच्या आवडी व्यक्तीच्या स्वतःपुरत्या वैयक्तिक असतात. क्वचितच त्या वसा म्हणून पुढच्या पिढीकडे संक्रमित होताना दिसतात. बालाजीला जाऊन आलेला भक्त तिरुपतीची वारी केली असे म्हणत नाही. पंढरीची वारी यापेक्षा वेगळी आहे. वारीकरी या शब्दापासून पुढे वारकरी शब्द रूढ झालेला आहे.
काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखमा देवीवरू विठ्ठलाचा वारी कर, असे व्यापक व उदात्त स्वरूप वारीकरी अर्थात वारकरी या संज्ञेमागे असल्याचे संत ज्ञानदेव एका अभंगात वर्णन करतात. या संदर्भात संत नामदेवांचा एक अभंग चरण मोठा हृदय आहे. तो असा: नामा म्हणे धन्य झाले ते संसारी, न सांडिती वारी पंढरीची. पंढरीच्या वारीचे महात्म्य सांगणारे हजारो अभंग संत साहित्यात आहेत. पंढरपूर येथे वर्षात 4 यात्रा भरतात. पैकी आषाढी कार्तिकी या 2 महायात्रा तर माघी आणि चैत्री या छोट्या यात्रा. पण वारकरी या यात्रांना यात्रा न म्हणता वारी म्हणतात. आषाढी यात्रा नव्हे, आषाढी वारी हा सूक्ष्म बारकावा समजला तरच वारकरी संप्रदायाचे वेगळेपण आपल्या हाती लागणार आहे. वारी ही वारकरी संप्रदायाची स्वतंत्र संकल्पना आहे आणि वारी हाच वारकरी संप्रदायाचा गाभा आहे. ही वारी कशी करायची याचे सुद्धा सांप्रदायिक दंडक आहेत. संत चोखामेळा यांनी सांगितलेले दंडक पहा. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. हाताने टाळी वाजवत खांद्यावर भगवी पताका अर्थात गुढी घेऊन विठ्ठल नामाचे नामस्मरण करीत पंढरीची वारी चालत करावयाची आहे. आणि ती एकट्याने नव्हे तर अनेक जणांनी मिळून. तुम्ही आम्ही खेळी मेळी आनंदे, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, ही संतवचने वारीचे चित्र डोळ्यांपुढे उभी करणारी आहेत. प्राचार्य शिवाजीराव भोसले वारीचे महत्त्व विशद करताना म्हणतात, पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे मराठी संस्कृतीचे ऐश्वर्य आहे. वारी हा तीर्थरूप महाराष्ट्राचा वडिलार्जित वारसा आहे. मूलतः वारी हे वारकऱ्यांचे एक व्रत आहे. तिला दैवी गुणसंपदेचे अधिष्ठान आहे. पायाखाली धरती, डोईवर आकाश आणि मनात विठ्ठल देवता यासह प्रवाही झालेले पसायदान म्हणजे पंढरीची वारी. थोडक्यात वारी करून वारीकरी, वारकरी आणि अखेर वारकरी संप्रदाय अशी संज्ञावली निर्माण झालेली आहे. या लेखाचा पुढील भाग क्रमशः दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल.